Hello everyone, welcome to my channel. आज आपण जाणार आहोत जगातला सर्वात मोठा आणि उंच ऑब्झर्वेशन व्हील बघायला. मराठीमध्ये आपण आकाश पाळणा म्हणतो किंवा अजून रहाट पाळणा असे बरेच नाव आहेत त्याला. तर आज आपण तिथे जाणार आहोत. ते आहे N Dubai, blue water Island येथे आहे. एन हे एक सिक्स्टीन्थ लेटर आहे अरेबिक अल्फाबेटमधलं. त्याचा अर्थ होतो की आय, डोळा. तर एन दुबई म्हणजे दुबईचा डोळा. सर्वात उंच हे व्हील आहे. या व्हीलच्या अगोदर लास वेगासचं हाय रोलर व्हील आणि लंडन I हे दोन फेमस असे व्हील होते, पण त्या व्हीलपेक्षाही सर्वात मोठं हे एन दुबईचं व्हील आहे. हे एन दुबई व्हील लास वेगासच्या हाय रोलरपेक्षा त्र्याऐंशी मीटर उंच आहे आणि लंडन आयपेक्षा एकशे पंधरा मीटर उंच आहे. त्याची उंची जवळपास अडीचशे मीटर म्हणजेच आठशे वीस फूट उंच आहे, जे की लंडन आयपेक्षा पंच्याहत्तर टक्के जास्त आहे. आणि हाय रोलर त्या व्हीलचा व्हीलच्या सपोर्टसाठी जे चार पाय, हे चार खांब जे आपल्याला दिसत आहेत ते बनवण्यात आलेले आहे. प्रत्येकाची उंची ही एकशे सव्वीस मीटर आहे. ते बनवण्यासाठी नऊ हजार टन एवढं स्टील वापरलं गेलं आहे, जे की आयफेल टॉवरपेक्षाही पंचवीस टक्के जास्त आहे. हे इथे बघू शकता तुम्ही, व्हील वर गेल्यानंतर आपल्याला खाली कसं दिसतं, खालच्या बिल्डिंग सर्व दिसतात, पूर्ण पाणी, पाम जुमेराचा व्ह्यू दिसतो. या अशा कॅप्सूल्स आहेत, जवळपास अठ्ठेचाळीस कॅप्सूल्स आहेत ह्या. एका कॅप्सूलमध्ये चाळीस लोक बसण्याची क्षमता आहे. ॲट ए टाईम एका वेळेस सतराशे लोक हे व्हीलवर बसू शकतात, सतराशे पन्नास. तुम्ही इथे बघू शकता वर-, वरती गेल्यानंतर खाली कसं दिसतं, खालचा व्ह्यू कसा आहे. तिकडे पाम जुमेराचा व्ह्यू आहे. प्रत्येक कॅप्सूल ही मजबूत अशा ग्लासची आणि टेम्परेचर कंट्रोल बनवण्यात आलेली आहे. प्रत्येक कॅप्सूलमध्ये फूड, कोल्ड ड्रिंक्स, रिफ्रेशमेंट सर्व अवेलेबल आहे. एक चक्कर कंप्लीट होण्यासाठी जवळपास अडतीस मिनिट लागतात. रात्रीचा व्ह्यू बघू शकतो तुम्ही, बघू शकता तुम्ही इथे.
किती सुंदर असं व्ह्यू दिसतंय रात्री पूर्ण ऐन दुबई. हे बनवण्यासाठी जवळपास सहा मिलियन दिरामचा खर्च आलेला आहे. तुम्ही इथे बघू शकता रात्रीचा व्ह्यू किती सुंदर असा दिसतोय. पूर्ण ऐन दुबई, ब्लू वॉटर आयलँड खूपच सुंदर असं आहे. याचं तिकीट कमीत कमी शंभर ते एकशे तीस दिराम एवढं आहे आणि आपण हे लग्न समारंभ किंवा बर्थडे पार्टीसाठी आपण हे व्हील बुक करू शकतो. हे थ्री डी शो आहे. हा पूर्ण ड्रोनच्या साहाय्याने बनवलेला आहे. पूर्ण ड्रोन्स आहेत हे. सुंदर असा शो होतो इथे, बघू शकता तुम्ही इथे. मला माहिती आहे तुम्हाला हा न व्हिडिओ नक्की आवडला असणार आहे. जगातला सर्वात उंच आकाश पाळणा. असेच नवीन नवीन व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत जाईल. माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.